तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला उन्हाळ्यामध्ये भरपूर गरम होतं आणि घाम पण येतो, तर त्यामुळे डिहायड्रेशन पण होतं आणि पाण्याचं प्रमाण शरीरातलं कमी पण होतं. तर अशा वेळेस जास्त पाणी असलेली फळं किंवा रसरशीत फळं खाल्लेली खूप चांगली. तर त्यातलंच हे एक फळ आहे कलिंगड. तर आता या कलिंगडाचाच आपण ज्यूस आज बनवणार आहोत. तर बाहेरून आपण कोल्ड्रिंक आणून पितो, तर त्यापेक्षा याचा जर ज्यूस थंडगार असा दुपारचा जर आपण पिलो तर भरपूर असं हे हेल्दी पण आहे, रिफ्रेशिंग पण आहे. त्यामध्ये आपण शरीराला घातक असं काहीही घातलेलं नाही, त्यामुळे हेल्दी पण आहे, भरपूर असं हे चांगलं आहे. तर दुपारी भर उन्हाच्या कडाक्यात हे जर थंडगार ज्यूस आपण करून जर पिलं तर मन शरीर अगदी तृप्त होतं. तर चला तर लगेच आपण हा ज्यूस करून बघूयात. तर कसा करायचा तर ते आज आपण पाहणार आहोत. तर अतिशय सोप्या पद्धतीने आपण हा ज्यूस बनवलेला आहे, अगदी कमी वेळात आणि छान टेस्टी असा. तर तुम्ही रंग त्याचा पाहू शकताय, अगदी बघूनच कधी प्यावा असं वाटतं. चला तर मग तर आता आपण कलिंगड निवडताना कसं निवडायचं, आपण बाजारामध्ये जर कलिंगड घ्यायला गेलो तर आता घेताना कसं घ्यायचं, तर तुम्ही बघू शकताय आता हे जे कलिंगड आहे थोडंसं लांबका आकार त्याचा पाहिजे, निमुळता त्याचा लांबट आकार घ्यायचा आहे पाहून, आणि त्याचा जो देठ आहे तो हिरवा असला पाहिजे, म्हणजे शेतात पिकवलेलं हे कलिंगड असतं. हिरवा असलं म्हणजे वाळलेला नको, म्हणजे शेतात पिकलेलं असतं ते. आता हा जो भाग आहे बघा, पिवळा जो भाग आहे तर तो सुद्धा ज्या कलिंगडाला आहे तर ते कलिंगड आपण घ्यायचं आहे, म्हणजेच तो शेतात पिकलेली कलिंगड असतं. तर आता पिवळा भाग का होतो, तर तो जमिनीला टेकलेला असतो, त्याला सूर्यप्रकाश लागत नाही, त्यामुळे तो भाग पिवळा झालेला असतो आणि शेतातच पिकलेला असतो. आता यावरती जर आपल्याला इंजेक्शनच्या काही खुणा दिसत असतील तर त्या पाहायच्या, पण कदाचित खूप बारीक असतात त्यामुळे त्या आपल्याला दिसत नाही. तर पहिल्यांदा हे वरचा भाग असा आपण पाहून घ्यायचा आहे. तर आता आपण हे कलिंगड कापून घेऊयात, अगदी बारीक असं फोडी करून घ्यायच्यात आता आपण. तर आता हे कलिंगड आपण कापून घेऊयात. तर हे कलिंगड आता हे बघू शकता अगदी लाल छान असं निघालेलं आहे, पण अजूनही आपल्याला कोणतं ते केमिकलने पिकवलेलं आहे का ते लक्षात येत नाही. तर आता त्यातलंच एखादी फोड छोटीशी खाऊन पाहायची, जर केमिकलचा वास येत असेल तर ते कलिंगड आपण घ्यायचं नाही. तर आता अशा पद्धतीने आपण हे कलिंगड बाजारातून आणताना आणायचं. तर आता अशा पद्धतीने आपण अगदी बारीक फोडी करून घ्यायच्यात, म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायला सोपं जाईल. आणि अशा बारीक फोडी केल्या की आपल्याला जवळपास थोड्याशा बियासुद्धा त्यातल्या बाहेर काढता येतील, आणि नाही काढल्या तरी काही हरकत नाही, आपण नंतर ज्यूस गाळूनच घेणार आहोत. पण आता अशा पद्धतीने आपण अगदी बारीक अशा फोडी करून घ्यायच्यात.
तर त्यातला जो लाल भाग आहे तो घ्यायचा आहे आणि त्यातला पांढरा भागसुद्धा अगदी चांगला असतो आपल्या शरीरासाठी, पण तो फिक्का लागतो म्हणून आपण खात नाही, पण तो जर घेतला तर तेही चांगलंच आहे. त्यातल्या बियासुद्धा चांगल्या असतात, पण तोंडात येतील म्हणून आपण आज घेणार नाही आहोत. तर आता त्यातल्या जर आपल्याला बिया काढता येत असेल काढायच्या किंवा नाही काढता येत असेल तर नाही काढायच्या. तर आता आपण मिक्सरचं ज्यूसचं भांडं घेतलेलं आहे मोठं. आता ह्या ज्या कलिंगडाच्या फोडी आहेत त्या त्यामध्ये टाकून घ्यायच्या सगळ्या. तर आता कलिंगड कितपत गोड आहे त्यानुसार आपण त्यामध्ये साखर टाकायची. तर माझं हे कलिंगड जे आहे छान गोडीला भरपूर आहे, तर मी यामध्ये तीन चमचे साखर टाकते. तुमचं जर फिक्कं असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही अजून वाढवू शकता. आता त्यामध्ये आपण साधं मीठ टाकायचं आहे थोडंसं, नंतर काळं मीठ टाकायचं आहे, त्याने चव अगदी छान येते. हवं असेल तर तुम्ही पुदिन्याची पानं असतील तर ती पण तुम्ही चार पाच पुदिन्याची पानं टाकू शकता. आता मी एक लिंबाचा रस टाकलेला आहे आणि बर्फाचे खडे टाकलेले आहेत. तर थंड होण्यासाठी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कितपत जास्त कमी बर्फाचे खडे घेऊ शकता. आणि जर तुमच्याकडे जर अजून पुदिन्याची पानं नसतील तर तुम्ही तुळशीची पानंसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आता हे मिक्सरला आपण चांगलं फिरवून घ्यायचं. तर बघा आता मिक्सरला आपण चांगलं फिरवून घेतल्यानंतर आपण घेणार आहोत आता हे चांगलं असं गाळून. तर आता मोठी एक चाळणी घ्यायची किंवा गाळणी घ्यायची. आता त्यामध्ये आपण हा ज्यूस जो आहे तर तो गाळून घेऊयात. म्हणजे वर आता त्यामध्ये जे बिया राहिल्या होत्या त्या वर राहतील किंवा फोडींचे जे जाडसर जे कण असतील ते वर राहतात आणि अगदी ज्यूस आपल्याला छान असा स्मूथ मिळतो. तर यामध्ये तुम्हाला जर आता हा ज्यूस जर घट्ट वाटला तर हवं तर तुम्ही थंड पाणी त्यामध्ये ॲड करू शकता किंवा अजून बर्फही टाकू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हा ज्यूस कमी जास्त बनवू शकता. म्हणजे आता यामध्ये तुम्ही मिरपूडसुद्धा घालू शकता, म्हणजे याची चव आंबट, गोड आणि थोडीशी तिखट अशा पद्धतीने पण चव छान लागते. तर आपला बघा आता हा ज्यूस गाळून पण तयार झालेला आहे, म्हणजे आपला आता हा ज्यूस अगदी रेडी झालेला आहे. तर बघू शकता हा थोडासा घट्टसर आहे, यामध्ये तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा टाकू शकता किंवा बर्फाचे खडेसुद्धा टाकू शकता. तर बघा रंग पण किती छान त्याचा आलेला आहे मस्तपैकी.
तर जास्त वेळ लागत नाही याला. तुम्ही नक्की या उन्हाळ्यामध्ये करून पहा, अतिशय सोपं आहे. तर आता मी दोन तासापूर्वी सब्जा बी भिजत घातलं होतं पाण्यामध्ये, तर अतिशय छान असं फुललं गेलेलं आहे. तर सब्जा बी जर आपण खाल्लं तर केस गळतीसाठी सुद्धा छान आहे, नंतर पचनसुद्धा छान होतं, भूकसुद्धा लागते याने भरपूर प्रमाणात, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवण जात नाही. आपण हे जर सब्जा बी जर आपण खाण्यात आलं तर भूकही चांगली लागते. तर आता ती त्यामध्ये टाकून आपण चांगलं मिक्स करून घेऊयात, कारण भिजल्यामुळे थोडंसं चिकट होतं, ते सुट्टं होण्यासाठी थोडंसं हलवून घेऊयात. तर बघा आता छान असं हे आपलं कलिंगडाचं ज्यूस रेडी झालेलं आहे. आपण आता ग्लासमध्ये सर्व करूयात. तर त्यासाठी मी दोन ग्लास घेतलेले आहेत, तर ग्लास अगदी मोठे आहेत. आता त्यामध्ये आपण आता हा ज्यूस टाकूयात. तर एवढ्या ज्यू ज्यूसमध्ये हे जे दो मो दोन मोठे जे ग्लास आहेत तर ते जवळपास दोन ते तीन असे भरले जातात आणि मीडियम साईजचे ग्लास जे आहेत तर पाच ते सहा भरतात. तर आता त्यामध्ये आपण सब्जा बी घातलं आहे आणि अगदी थोडेसे आपण कलिंगडाच्या बारीक बारीक फोडी ठेवलेल्या होत्या त्या डेकोरेशनसाठी वर, म्हणजे पिता पिता खायचंसुद्धा आपल्याला मस्त एन्जॉय करता येतो. तर चला तर मग आपला हा कलिंगडाचा ज्यूस अगदी रेडी झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ किंवा कलिंगडाचा ज्यूस कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि नवीन असाल आपल्या चॅनलवर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब पण करा, म्हणजे दररोज आपले जे व्हिडिओ अपलोड होतात ते तुम्हाला पाहायला पण मिळतील आणि एन्जॉय करायला पण मिळतील. आपले वेगवेगळे जे रेसिपी असतात ते पाहून तुम्ही करून पण पहा, कशा झाल्या मला ते कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूयात अशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये.